लोकप्रिय मराठी अभिनेता प्रथमेश परबचा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचं नाव आहे मुंबई लोकल. या चित्रपटात त्याच्याबरोबर अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर झळकणार आहे. यावेळी चित्रपटाच्या टीमने थेट लोकल स्टेशन गाठून प्रमोशनचा श्री गणेशा केला आहे. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत प्रथमेशने त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्याने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, मला आठवतही नाही मी शेवटचा प्रवास कधी केला होता, पण आज प्रमोशनच्या निमित्ताने पुन्हा एकदा लोकल प्लॅटफॉर्म हे सगळं पाहून खूप भारी वाटतंय. त्याने पुढे लिहिलं आहे की, मुंबई लोकल हा आमचा नवा कोरा चित्रपट 1 ऑगस्टला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, नक्कीच बघा. तर मुंबई लोकल हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.